बाबासाहेब आंबेडकर हे हा किस्सा कायम आपल्या भाषणातून आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या अनुयायांना सांगत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्यतेची जाणीव लहान वयातच झाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी त्यांच्या मु आईबरोबर बाजारात जात त्यावेळी त्यांना कपडे लांबूनच टाकले जात असत. म्हणजे असे अनेक प्रसंग आहेत जे प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्यतेची जाणीव करून देत होते. आणि त्यातीलच एक किस्सा आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक भाषणात, प्रत्येक मीटिंगमध्ये, प्रत्येक वेळी सांगत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसाधारणतः दहा ते बारा वर्षाचे असतील. त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ आणि त्यांचा एक भाचा असे तिघेजण मिळून हे समवयीनच होते. म्हणजे दहा बारा तेरा चौदा जास्तीत जास्त पंधरा वयापर्यंतचे असणारे ही मुलं कोरेगाव येथे सर्व्हिसला असणाऱ्या आपल्या वडिलांना भेटण्यासाठी निघाले. आगगाडीमध्ये बसले. आगगाडीमध्ये बसून स्टेशनला उतरले. आता स्टेशनला उतरल्यानंतर अडचण निर्माण झाली की ह्यांनी काय असं आपल्या वडिलांना कळवलं नव्हतं की आम्ही येणार आहे, आम्हाला घेण्यासाठी तिथे या तुम्ही, असं काय सुद्धा पूर्वकल्पना त्यांच्या वडिलांना त्यांनी सांगितलं नव्हतं. बराच वेळ झाला, मुलं स्टेशनवरून जात नाही का नाहीत किंवा ते इथं का थांबलेत, एवढा अंधार होतोय, अंधार होत चालला होता. आणि ही स्टेशन मास्तरच्या निदर्शनास आलं. आणि ज्यावेळी हे स्टेशन मास्तरच्या निदर्शनास आलं त्यावेळी स्टेशन मास्तरनं त्यांची चौकशी केली. चौकशी केली असता ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे त्यांनी बघितलं त्यावेळी त्यांना असं वाटलं की हे को कोणतरी खूप मोठ्या गृहस्थांच्या घरातले मुलं असतील. मास्तरला समजलं की ही महाराची मुलं आहेत. त्या क्षणी ती स्टेशन मास्तर दोन हात लांब सरलं. काय करणार, अंधार तर खूप पडला होता, मुक्कामाच्या ठिकाणी तर जायचं होतं, वडील तर न्यायला आले नव्हते. असे अनेक प्रश्न त्या मुलांच्या मनामध्ये निर्माण झाले. त्या स्टेशन मास्तरनं बैलगाडी बघून देण्याइतपत त्यांना सहकार्य केलं. एक बैलगाडी बघितली, त्यांना बैलगाडी बघून दिली. ठीक आहे, ठरलं, बैलगाडीमध्ये बसायचं आणि जायचं. बैलगाडीवाला पुढं बैल हाकत होता, मागं मुलं बसली होती.
चालली. आणि निम्म्या अर्ध्यामध्ये गेल्यानंतर त्याला असं जाणवलं त्या बैलगाडीवाल्याला की ही मुलं महालाची आहेत. असं त्याच्या निदर्शनास आल्यानंतर त्या बैलगाडीवाल्याचा एवढा पारा चढला, एवढा तो संतापला की त्याची तळव्याची आग मस्तकाला गेली. ज्या पद्धतीनं डस्टबिनमधून आपण कचरा बाहेर फेकून देतो तशा पद्धतीनं ती मुलं त्यांनी गाडीमधून बाहेर काढली. आता करणार काय, खूप मोठा प्रश्न निर्माण झाला. सर्वत्र अंधार तर पडला होता, रस्त्यावरती चिटपाखरू देखील नव्हतं, किर्र जा दाट झाडी होती. मुलं गांगरून गेली, प्रचंड भीती निर्माण झाली, प्रचंड गांगरून गेली ती मुलं. अनेक प्रश्न त्यांच्या पुढे निर्माण होऊ लागले. शेवटी त्या मुलांनी रिक्वेस्ट केली आणि जे भाडं ठरलं होतं त्याच्या दुप्पट द्यायचं भाडं ठरलं. त्यावेळी कुठंतरी तो गाडी मालकाचा पारा शांत झाला. परंतु अशा अटीवरती तो मालक तयार झाला की गाडी मुलांनी हाकायची आणि जो गाडीवाला होता त्यानं पाठीमागून चालत यायचं. ठीक आहे, या अटीवरती तयार झाले. मुलं गाडी हाकू लागली, गाडीच्या पाठीमागून तो गाडीवाला या लागला, चालत चालत या लागला. रास्तारच्या प्रवासानंतर या प्रचंड मनामध्ये भीती निर्माण झाली होती, नेमकं आपण पोचतोय का नाही, या असे अनेक प्रश्न यांच्या मनामध्ये निर्माण होत होते. तहानेनं खूप व्याकुळ झालेली होती मुलं. आणि पुढं तो ज्या टोल नाक्यावरती पोचले तिथं त्यांनी चौकशी केली, त्यांनी तिथं पाणी मागितलं, परंतु खऱ्या अर्थानं तिथं त्यांना कोणी देखील पाणी दिलं नाही. कोणाला पाणी विचारलं तर ते घाण पाण्याकडे बोट करायचे, तिथलं पाणी प्या म्हणायचे. का तर ही महाराजे मुलं आहेत, यांना कसं पाणी देणार आपण, यांना पाणी दिलं तर आपण बाटलो जातोय. अर्ध मेल्या परिस्थितीमध्ये मुक्कामाला पोचले. असा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील भयंकर मानवजातीला काळीमा फासणारा प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या आयुष्यामधील प्रत्येक भाषणामध्ये सांगत असत. मित्रांनो, असेच आपल्या महामानवांचे आयुष्यातील किस्से ऐकण्यासाठी किंवा महामानवांच्या विचारांचा जागर करण्यासाठी, महामानवांचे विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे देखील तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहता येतील.
आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या किस्स्याबद्दल किंवा ह्या प्रसंगाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे किंवा तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भविष्यातील प्रत्येक किस्से त्यांच्यापर्यंत पोहोचतील.